कार्यकर्ते आहे मी नायकला बरं फोन ठोकल्यामुळे एक जण गंभीर जखमी झाला असतो त्या जखमीला महामार्गाचे प्रभारी आदित्यजी लाकुळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी महामार्ग पोलीस कर्मचारी नेत आहे आपण या ठिकाणी बघू शकता बसव फाटा येथे डिवायडरला मोटरसायकल धडक लागल्याने एक जन गंभीर जखमी झाला आहे जखमींना तात्काळ नांदेड येथील शास रुग्णालयात उपचारासाठी नेताना महामार्ग पोलीस दिसत आहे या ठिकाणी अर्धा उपलब्ध ठाणे जमदार माधवराव पाटील व महामार्ग पोलीस कर्मचारी जखमींना घेऊन नांदेड येथील रुग्णालयात जात आहेत अपघातातील वाहतूक सुरळीत करताना महामार्ग पोलीस व अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिसत आहेत महामार्गाच्या मदत केंद्रा केंद्र मालमध्ये